मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून devendra Fadnavis यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar आणि eknathshinde यांनी शपथ घेतली आहे. 3 दिवसांचं विशेष अधिवेशनही झालं, त्यात सगळ्याच आमदारांना शपथ दिली गेली. राहुल नार्वेकर हे पुन्हा एकदा विधानसभेचे बिनविरोध अध्यक्ष झाले आहेत. आता 11 किंवा 12 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि इतर मंत्र्यांना शपथ दिली जाईल अशा पद्धतीच्या चर्चा माध्यमातून पुढे येत आहेत. मात्र महायुतीच्या तिन्ही पक्षांकडून कोण मंत्रिपदाची शपथ घेणार आहे याबद्दल अजूनही माहिती गुलदस्त्यात आहे. नेमके किती मंत्री शपथ घेणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खातेवाटपाचा प्रश्न सुटलेला आहे की नाही याबद्दलही काहीच कल्पना नाही. गृह मंत्रालय, नगरविकास मंत्रालय, महसूल मंत्रालयासहित अनेक महत्त्वाच्या मंत्रालयांचं वाटप बाकी आहे. कदाचित यावरूनही महायुतीमध्ये पुन्हा एकदा वाद होऊ शकतो का अशीही शक्यता आणि चर्चा होत आहे. दरम्यान महायुतीचा कोणता पक्ष यंदाच्या मंत्रिमंडळात नवे चेहरे देतो की जुन्या चेहऱ्यालाच पुन्हा एकदा संधी दिली जाईल असेही प्रश्न आहेत. आणि ज्या पद्धतीनं महायुतीला बहुमत मिळालं आहे त्यानुसार अनेक आमदार यंदा मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. अर्थात आपापल्या पद्धतीनं मंत्रिपदासाठी अनेक आमदार लॉबिंग करतायत आणि ते याच्या देखील बातम्या पुढे येतात. तसंच गेल्या काळामध्ये देखील eknathshinde यांच्या मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेचे अनेक आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक होते. शेवटपर्यंत त्यांना मंत्रिपद मिळेल अशी काहींना आशा होती, ज्यामध्ये प्रामुख्यानं bharat gogawale आणि sanjay shirsat यांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. eknathshinde यांनी उद्धव ठाकरेंसोबत बंड केल्यानंतर sanjay shirsat आणि bharat gogawale हे त्यांचे महत्त्वाचे शिलेदार त्यांच्यासोबत होते. मात्र eknathshinde मुख्यमंत्री असण्याच्या काळात शेवटपर्यंत या दोन नेत्यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही. अर्थात हे दोन्ही आमदार मंत्रिपदासाठी आग्रही होते. सातत्यानं eknathshinde यांच्यासोबत ते चर्चाही करत होते आणि माध्यमांमध्ये या दोन्ही नेत्यांना मंत्री केलं जाईल अशा शेवटपर्यंत चर्चा होत्या. मात्र या दोन्ही नेत्यांना शेवटी महामंडळावर अध्यक्ष करण्यात आलं. ST महामंडळाचे अध्यक्ष म्हणून गोगावले यांची नियुक्ती करण्यात आली, तर संजय शिरसाटांना सिडकोचं अध्यक्षपद देण्यात आलं. मात्र शिवसेनेच्या यंदाच्या मंत्र्यांमध्ये bharat gogawale आणि sanjay shirsat यांना मंत्रिपद दिलं जाईल अशी शक्यता व्यक्त होते आहे, तशा चर्चाही होत आहेत. मंडळी, sanjay shirsat यांना आपण वारंवार माध्यमातून shivsena shinde पक्षाचे प्रवक्ते म्हणून मांडणी करताना पाहिलेलं आहे. eknathshinde यांच्याशी शिरसाट यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये sanjay shirsat आणि bharat gogawale हे दोघेही चौथ्यांदा आमदार म्हणून शिवसेनेकडून निवडून आले आहेत. त्यामुळे मागच्या काळामध्ये 2.5 वर्ष आशेवर राहिलेले bharat gogawale आणि sanjay shirsat यंदा मंत्रिपदावर विराजमान होतील अशी शक्यता व्यक्त होते आहे. गोगावले यांच्या मंत्रिपदावरून सोशल मीडियामध्ये अनेकदा चर्चाही रंगल्याचं आपण पाहिलं. मंत्रिपदावरून bharat gogawale हे मागच्या काळामध्ये अनेकदा विरोधकांच्या टीकेचेही धनी ठरले. आपण हे सुद्धा पाहिलं. गोगावले यांच्या कोटाला उंदीर लागण्यापूर्वी त्यांचा मंत्रिमंडळात समावेश करा असं वक्तव्य ajit pawar यांनी केलं होतं. तसंच ते रायगडचे अदृश्य पालकमंत्री आहेत अशीही टीका आणि टिंगल त्यांची करण्यात आली होती.
आजही माध्यमांसमोर बोलत असताना गोगावले जाहीररित्या आपल्याला मंत्रिपदाची इच्छा आहे असं बोलतात. मंत्री झाल्यानंतर घालण्यासाठी कोटही शिवून तयार आहे असंही ते सांगतात. तर कधी सगळे प्रयत्न करून दमलो बाबा, आता देवालाच माझ्या मंत्रिपदासाठी काहीतरी करावं लागेल असंही गोगावले विनोदाने म्हणतात. तर कधी मंत्रिपदासाठी आपल्या गावकऱ्यांनाच देवाला साकडं घालण्याचं त्यांनी सांगून टाकलं होतं असंही म्हटलं गेलं. मात्र असं असूनही त्याचा काहीही उपयोग मागच्या काळात त्यांना झाला नाही. रायगड जिल्ह्यामध्ये तसं जर पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाचं चांगलं वर्चस्व आहे. त्यामुळे यंदा मंत्रिपदासहित गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपदही देण्यात यावं अशीही मागणी होते. गोगावले यांना परिवहन मंत्रालय दिलं जाईल अशाही चर्चा माध्यमात आता रंगतायत. शिंदेच्या सेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनीही गोगावलेंना मंत्रिपद आणि पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे असं माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. गेल्या सरकारमध्ये रायगडच्या पालकमंत्री म्हणून aditi tatkare यांनी काम पाहिलं होतं. रायगडचे पालकमंत्रीपद यंदा शिंदेच्या सेनेकडे यावं अशी इच्छा थोरवे व्यक्त करतात. sanjay shirsat हे छत्रपती संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून तर bharat gogawale हे महाड या मतदारसंघातून चौथ्यांदा यंदा विजयी झाले आहेत. दोन्ही नेत्यांनी यंदाच्या विधानसभेला ठाकरे गटाचे उमेदवार राजू शिंदे आणि स्नेहल जगताप यांचा पराभव केला. eknathshinde आणि devendra Fadnavis हे दोन्ही नेत्यांचं मंत्रिपदाचं स्वप्न पूर्ण करतात का? devendra Fadnavis नेमकी काय भूमिका घेतात याही सगळ्या गोष्टीची चर्चा होणार आहे आणि त्याबद्दल आपल्याला उत्सुकता असणार आहे. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.